तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या सर्वत्र मोतीबिंदूचे प्रमाण वाढले आहे. पूर्वी साठ सत्तर वर्षाच्या नागरिकांना मोतीबिंदू व्हायचा, आता पन्नास वर्षाच्या व्यक्तींना देखील हा आजार जडत असल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पाहावयास मिळते. त्यासाठी मोतीबिंदू मुक्त वर्धा या अभियानाचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. वर्धा येथे आयोजित या शिबिरातून मोतीबिंदूच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. या आजाराच्या शस्त्रक्रियांचे उद्दिष्ट आणि त्यासाठी देण्यात येणाऱ्या निधीत वाढ करण्याची गरज आहे. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आयोजित केलेल्या अशा शिबिरातून सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम केले जाते, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. वर्धा येथील चरखा सभागृहात आयोजित मोतीबिंदू विरहित वर्धा अभियानाचे जिल्हास्तरीय उद्घाटन प्र उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, आरोग्यमंत्री जयप्रकाश आबिटकर, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, आमदार राजेश बकाने, भांडा भंडाराचे आमदार नरेंद्र भोंडेकर, प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि हे अ, शिबिर अ, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी केलं होतं. खरं म्हणजे एक विजनरी आणि अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून अ, ते काम करतायत आणि म्हणून मी पंकज भोयरचं अभिनंदन करतो. अजितदादा पवार यांचे आज वाढदिवस आहे, त्यांनाही मी शुभेच्छा फोनवर दिल्या. अजितदादा देखील अतिशय शिस्तीने काम करणारे आमचे उपमुख्यमंत्री आहेत. वेळेवर अ, खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत अ, वेळ पाळणारे आणि वेळेवर उपस-, उपलब्ध होणारे, अ, अतिशय शिस्तबद्ध असं काम करणारे अजितदादा यांचाही वाढदिवस आज, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पण शुभेच्छा देतो. तुमचे पण डोळे वगैरे काय तपासायचे
कोकाटेंचा व्हिडिओ कोणी काढला, सत्ताधाऱ्यांकडून काढला जात आहे असं बोललं जात आहे.
हा? काय?
कोकाटेंचा व्हिडिओ जे चित्रफित केलेलं आहे ते सत्ताधाऱ्यांनीच केले असा आरोप होत आहे.
हा. नाही बघा, आता जे काही, अ, प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये, अ, त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि, अ, त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय आहे त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
आज त्यांनी म्हटलं की शासन भिकारी आहे कोकाटेंनी.
त्यामुळे एखाद्याला शेतकरी नाही तर शासन शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी.
शेतकरी भिकारी तर सरकार भिकारी.
मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, अ, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे. आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच अ, साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो. आणि अ, जर असं मला वाटतं तुम्ही अ, त्यांनी जे काही काय म्हणाले,
त्यांनी ते असे म्हणाले की अ, शे- शेतकरी भिकारी नाही, सरकार भिकारी आहे असे ते बोलले.
शासन शासन ठीक आहे, कोकाटे बोलून
असं असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
त्यांचा राजीनामा घेतला तर महायुतीकडून.
आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले ती वास्तवता काय, वस्तुस्थिती काय ती पाहतील ते.
शिंदे साहेब, कल्याणमध्ये एका कल्याणमध्ये एका मराठी
चला.